श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत एकशे वीस दिवस गुरुग्रह वक्री होत आहे. गुरुग्रह जेव्हा वक्री होतील त्यावेळेस तो तुमच्या राशीवर, तूळ राशीवर त्याचा काय परिणाम होणार आहे, तुमच्या जीवनात काय बदल घडणार आहे, तुमच्या जीवनात काय घटना अशा घडणार आहेत, त्याचं संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा की गुरुग्रह एकशे वीस दिवस वक्री होत आहे. अकरा नोव्हेंबर ते अकरा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत एकशे वीस दिवस तो गुरुग्रह वक्री होत आहे. मित्रांनो, गुरुग्रह जेव्हा वक्री होतील त्यावेळेस ते अनेक राशींवर त्याचा परिणाम दिसून येईल. त्याचबरोबर तो तुमच्या राशीवर सुद्धा तसाच तो परिणाम घडून येणार आहे. चांगल्या वाईट घटना या त्या काळात घडणार आहेत. कोणत्या अशा घटना घडणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तत्पूर्वी आपण बघूया की वक्री होणे म्हणजे काय. मित्रांनो, सर्व ग्रह हे सूर्याभोवती एका सरळ एका विशिष्ट गतीने फिरत असतात, परंतु काही वेळा ती गती त्यांची मंदावते किंवा ते आपल्या निर्धारित गतीपेक्षा कमी गतीने ते फिरत असतात, त्याला वक्री होणे म्हण असे म्हणतात. आणि तूळ राशीच्या दहाव्या घरात हे गुरुग्रह हे वक्री होत आहे. मित्रांनो, त्याचा तुमच्या राशीवर काय परिणाम होणार आहे, काय बदल घडणार आहे याचा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहिल्यांदा बघूया मित्रांनो की पहिल्यांदा आपण बघणार आहोत की व्यवसाय. जर तुमचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय असेल किंवा तुमचा काही माल वाहतुकीचा व्यवसाय असेल त्यात तुम्हाला चांगले दिवस येणार आहेत. ट्रान्सपोर्टच्या व्यवसाय तुमचा भरभराटीला येणार आहे. त्याचबरोबर जर तुमचा तो लॉसमध्ये चालू असेल तर तो तुमचा प्रॉफिटमध्ये आता येणार आहे. येणाऱ्या एकशे वीस दिवसाचा काळ हा तुमचा चांगला व्यवसाय हा घडून येणार आहे. मित्रांनो बघा की जर तुम्ही प्रवास करत असाल, तुमच्या नोकरीनिमित्त तुम्हाला प्रवास करावा लागत असेल, व्यवसायानिमित्त तुमचा प्रवास घडत असेल, अनेक कारणांमुळे तुमचा जर प्रवास घडत असेल तर तो प्रवास हा तुमचा चांगल्या कामासाठी घडणार आहे. म्हणजेच काय की ते पाव प्रवासाचं फळ हे तुम्हाला चांगलं मिळणार आहे. व्यवसायासाठी जर तुम्ही प्रवास करत असाल त्यातून चांगलं उत्पन्न तुम्हाला मिळणार आहे, चांगला ध व्यवसाय तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही नोकरीनिमित्त जर प्रवास करत असाल तर त्यासाठी जर तुम्हाला काही टार्गेट असतील तर ते टार्गेट तुमचे अचीव होणार आहेत. म्हणजे ज्या कामासाठी तुम्ही प्रवास करणार आहात ते प्रवासाचं कारण हे तुमच्यासाठी आनंदाचं असणार आहे आणि त्या प्रवासातून तुम्हाला चांगलं फळ हे मिळणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोकरदार. जर तुम्ही नोकरीमध्ये असाल आणि तुम्हाला जर एखादा टार्गेट दिलेला असेल, उच्च उच्च तुमचे अधिकारी जे असतात, वरिष्ठ अधिकारी असतात, त्यांनी तुम्हाला एखादं टार्गेट दिलं असेल, नवीन जबाबदारी दिली असेल तर ती जबाबदारी, ते टार्गेट तुम्ही येणाऱ्या एकशे वीस दिवसाच्या काळात पूर्ण करणार आहात. आनंदाचे दिवस तुमच्या नोकरीमध्ये येणार आहेत. मित्रांनो, जर तुमचे व कनिष्ठ तुमचं काही ऐकत नसेल परंतु येणाऱ्या काळात हे तुमचं ते सर्व ऐकणार आहेत. नोकरीमध्ये अनेक चांगल्या जबाबदाऱ्या तुम्हाला मिळणार आहे, अनेक चांगलं पद तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर तुमचा पगारवाढसुद्धा येणाऱ्या काळात होऊ शकतो. म्हणजेच काय मित्रांनो, नोकरी नोकरीमध्ये तुम्हाला चांगले दिवस येणाऱ्या काळात येऊ शकतात. त्याचप्रमाणे जर ज्यांना नोकरी नाही अशा तूळ राशीच्या व्यक्तींना नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, एकशे वीस दिवसाच्या काळात तुमचा जो कष्ट के तुम्ही केले, तुम्ही जे जे तुम्ही जिद्द दाखवली त्या जिद्दीच्या जोरावर, त्या कष्टाच्या जोरावर तुम्हाला येणाऱ्या काळात नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. नोकरदार वर्गासाठी येणारे एकशे वीस दिवस अतिशय आनंदात असणार आहे. फक्त तुम्हाला थोडीशी तुमच्या वाणीवर लक्ष केंद्रित करायचं आहे. वाणीवर म्हणजेच काय, तुमच्या बोलण्यावर लक्ष ठेवायचं आहे. तुमच्या बोलणे, तुमचे शब्द हे कोणाला लागणार नाही, कोणाला त्याचा राग येणार नाही, याच्यावर तुम्हाला नियंत्रण ठेवायचं आहे. म्हणजेच काय, वाणीवर तुम्हाला नियंत्रण ठेवायचं आहे. नेहमी सगळ्यांशी गोड बोला, आपले काम होईपर्यंत गोड बोला, आपले काम झाल्यावर सुद्धा ते लोकांशी गोड बोला आणि गोड बोलून तुम्हाला काम येणाऱ्या काळात करून घ्यायचे आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की भाग्य. येणाऱ्या काळात एकशे वीस दिवसाच्या काळात तूळ राशीच्या व्यक्तींचं भाग्य अतिशय चांगलं असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायची असेल, एखादी प्रॉपर्टी खरेदी करायची असेल, नवीन वाहन खरेदी करायचे असेल, नवीन जागा तुम्हाला घ्यायची असेल तर येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. तुम्ही चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करू शकता, चांगलं एखादं वाहन तुम्ही खरेदी करू शकता, नवीन घर तुम्ही खरेदी करू शकता. कुठल्याही बाबतीत जर खरेदी तुम्हाला करायची असेल तर येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. भाग्य हे तुम्हाला साथ देणार असणार आहे. भाग्य साथ असेल तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीत कमतरता भासणार नाही, कुठल्याही गोष्टीत अडचणी येणार नाहीत. येणारा काळ हा तूळ राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. त्यानंतर बघूया की जर तुम्ही तूळ राशी व्यक्ती जर स्पोर्ट्स प्लेअर असतील किंवा एखाद्या खेळाडू असतील, क्रिकेटमध्ये असू द्या, क्रि फुटबॉलमध्ये असू द्या, कबड्डीत असू द्या, त्यांना चांगले यश मिळणार आहे. कॉम्पिटिशन जर तुमचे असेल तर कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा तुम्हाला चांगलं यश मिळणार आहे. कुठल्याही प्रकारचे तुम्ही खेळाडू असाल, त्या खेळाडू जर तुम्ही असाल तर तुमच्या जिद्दीच्या जोरावर, कष्टाच्या जोरावर आणि भाग्याच्या जोरावर तुम्ही चांगलं यश मिळवणार आहात. येणारे एकशे वीस दिवस हे तुमच्यासाठी अतिशय चांगले असणार आहे. तुम्ही चांगल्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्या, त्यात तुम्हाला चांगले यश मिळणार आहे. कुठल्याही स्पर्धेत तुम्ही भाग घ्या, त्या स्पर्धेत तुम्हाला यश मिळणार आहे. म्हणजेच काय, खेळाडूंसाठी येणारा काळ हा अतिशय चांगला असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की जर तुम्ही लोन घेतलेलं असेल आणि लोनचं टेन्शन तुम्हाला असेल, लोन फिटत नसेल, परंतु येणाऱ्या काळात हे तुमचं लोन फिटण्याची शक्यता आहे. तुम्ही हळूहळूपणे तुमचं लोन जे तुमच्या अंगावर आहे, कर्जाचा बोजा तुमच्या अंगावर आहे, तो बोजा तुम्ही आता कमी करणार आहात. म्हणजेच काय की कर्जाचं जे ओझं तुमच्यावर होतं ते ओझं आता तुमचं कमी होणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की येणाऱ्या काळात तुम्ही चांगले डीलसुद्धा करणार आहात. जर तुमचा प्रॉपर्टी प्रॉपर्टीच्या संदर्भात व्यवसाय असेल, कन्स्ट्रक्शन संदर्भात तुम्ही व्यवसाय असेल, त्यात तुम्हाला चांगलं यश मिळणार आहे. प्रॉपर्टीत तुम्ही चांगले चांगले डील करणार आहात, त्यात तुम्हाला चांगला नफा मिळणार आहे. आणि जर तुम्हाला प्रवासात प्रवास तुमचा नोकरीनिमित्त होत असेल, व्यवसायानिमित्त होत असेल, त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. म्हणजेच काय, तुमचा जर प्रवासाचा काही बिझनेस असेल त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. अनेक प्रकारे यश हे तूळ राशीच्या व्यक्तींना मिळणार आहे. फक्त तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवायचं आहे, संयम ठेवायचा आहे. कोणालाही तुम्हाला दुखव दुखवायचं येणाऱ्या काळात नाही आहे. तुमचं काम असो किंवा नसो, परंतु तुम्हाला त्याला त्या माणसाला दुखवायचं नाही आहे आणि तुमचं काम त्यांच्याकडनं करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की येणारा काय तुमचा खर्च थोडासा वाढणार आहे, त्यामुळे बचतीची सवय लावा आणि बचत नक्की करा. तूळ राशीच्या व्यक्तींनी येणाऱ्या एकशे वीस दिवसाच्या काळात थोडीशी बचत देखील केली पाहिजे. उत्पन्न तुमचं चांगलं वाढणार आहे, आर्थिक फायदा तुमचा होणार आहे, अनेक मार्गाने तुमचा पैसा तुमच्या घरात येणार आहे. परंतु तुम्हाला फक्त थोडीशी खर्च कमी करायचा आहे, अनावश्यक खर्च तुम्हाला टाळायचा आहे. आणि स्त्री वर्गाने, महिला वर्गाने गाडी चालवत असताना वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवायचं आहे. कुठल्याही प्रकारचा जोरदार तुम्हाला वाहन चालवायचं नाही, आपल्या वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवा. येणारा काळ तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. येणारा जो काळ आहे तो तूळ राशीच्या व्यक्तींना एकशे वीस दिवसाचा काळ अतिशय चांगला असणार आहे. लोन तुमचं कमी होणार आहे, व्यवसाय तुमचा चांगला वाढणार आहे, नोकरीत तुम्हाला चांगली प्रगती आहे, जे खेळाडू आहेत त्यांना चांगली स्पर चांगली प्रगती मिळणार आहे. त्याचबरोबर जे विद्यार्थी वर्गाला असेल, विद्यार्थी वर्गाला सुद्धा चांगली चालना मिळणार आहे, त्यांना एक चांगला मार्गदर्शक लाभणार आहे. म्हणजेच एकंदरीत काय एकशे वीस दिवस तूळ राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय भाग्याचे असणार आहे, अतिशय बदल घडवणारे असणार आहे, अतिशय चांगले परिणाम देणारे असणार आहे. हा जर व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. आणि आपण कुठल्या गावातनं, कुठल्या शहरातनं हा व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी.